तर आपला काल जो एक धडा झाला रायबागांचा, त्याच्यानंतर आजही आपल्याला छत्रपती शिवराय हे काय होते आणि शिवा शिव शिवाजी महाराजांच्या अगोदरचा काळ कसा होता, त्यांच्या अगो त्यांच्या काळात म्हणजे छत्रपतींच्या हिंदवी स्वराज्याच्या अगोदरचं स्त्री जीवन कसं होतं, स्त्रीनीती कशी होती, तर हे मी आज आपल्याला सांगणार आहे आणि फार महत्त्वाचं आहे. त्यामुळं सगळ्यांनीच ऐकावं मला असं वाटतं आणि फार महत्त्वाचं आहे. कोणीतरी सांगितलं, संगीताबाई तुम्ही देऊळगाव राजा येथील माहेर आहे, शिंगणे किंवा खेडेकर यांना फोन करा. अच्छा <laughs> ओके. आणि हे पुस्तकं आत्ताच्या मला तर असं वाटतं ना की हे पाठ्यपुस्तकांमध्ये असणं फार गरजेचं आहे, एवढं महत्त्वाचं पुस्तक आहे हे. तर आजचा जो आपला धडा असणार आहे तो आहे शिवपूर्व काळातील स्त्री जीवन. शिव शिवपूर्व काळामध्ये स्त्री जीवन कसं होतं हे मला आज तुमच्या लोकांना सांगायचं आहे आणि आवर्जून नक्की ऐका. ज्या कालखंडात स्त्रीची किंमत केवळ उपभोग्य वस्तू म्हणून मानली जात असे त्या कालखंडातील एका लोकराजाचा स्त्रीविषयक दृष्टिकोन स्पष्ट करून सांगणे हे या पुस्तकाचे प्रमुख उद्दिष्ट आहे. भारतीय मध्ययुगीन काळात इतिहास म्हणजे परकीय मुस्लिम सल्तनतीचा इतिहास होय. स्त्रियांवर गुलामगिरी फक्त मध्ययुगीन काळातच लादली गेली असे नाही, तर प्राचीन भारतीय समाजातही आढळते. किंबहुना राजेशाही आणि सरम सरंजामशाही या पद्धती स्त्री गुलामगिरीच्या प्रवेशाशिवाय पूर्णत्व पावत नाहीत. अशा सर्व जगातील समाजाचा इतिहास आहे. हिंदू हिंद हिंदुस्थानातही त्यास अपवाद नाही. स्त्रिया पुरुषांसाठीच नियतीचे पै नियतीने पैदा केल्या आहेत, म्हणून पुरुष स्त्रियांसाठी नाहीत तर स्त्रियाच पुरुषांसाठी आहेत हा समज उराशी बाळगून स्त्रियां स्त्रियांशी व्यवहार केला जाईल. प्रसिद्ध सत्ताधीश चंगेज खान मरण पावला तेव्हा सुंदर चाळीस कुमारिकांना ठार मारण्यात आले, कारण की चंगेज खानाच्या स्वर्गीय आत्म्यास आत्म्याच्या सेवेकरिता चाळीस कुमारिकांचे आत्मे पाहिजे होते. ही क्रूरपणाची परिसीमा म्हणावी लागेल. बघा, जो चंगेज खान आहे, आपण बराच वेळा बघा, मलाही याची माहिती नव्हती, बराच वेळा आपण इतिहासामध्ये किंवा म्हणीमध्ये किंवा डायलॉग असतील पिक्चरचे आपण ऐकलेलं आहे याचं नाव चंगेज खान, परंतु तो किती क्रूर होता बघा की तो मेल्यानंतर चाळीस सुंदर कुमारिका मुलींना मारून टाकावं लागलं, कारण त्या चाळीस सुंदर कुमारिका मुली मेल्यानंतर सुद्धा त्याच्या सेवेसाठी वर जातील आणि त्याची सेवा करतील म्हणून त्यांचा जीव घेतला गेला होता. म्हणजे किती क्रूर लोक होते बघा त्यावेळची. स्त्रियांची छळवणूक करण्याचा छंद फिरोज तुघलकाप्रमाणेच अनेक सुलतानांना होता. त्यांच्या जनानखान्यात दोन हजारहून अधिक स्त्रिया होत्या. स्त्रिया या काळात मुक्या जनावरांना जेवढी किंमत होती तेवढीही किंमत नव्हती. स्त्रियांची स्थिती गरीब गाईसारखी बनली होती. ज्याच्या हाती व्यसन त्याच्या पाठीमागे तिला जाणे भाग पडत असे. जे त्यांनी पराभूत राज्यांच्या मुलींची, बायकांची अथवा इतर स्त्रियांची स्पष्टपणे मागणी केल्याची व ती संबंधितांनी पूर्ण केल्याची अनेक उदाहरणे मिळतात. दक्षिणेतील हिंदू सत्ताधीश नरसिंहाने आपल्या मुलीला सुलतान बहाशम बहामन शहाच्या जनानखान्यात दासी म्हणून पाठविले. तर अशाच प्रकारे विजयनगरच्या देवराय या हिंदू राजाने दोनशे मुली बहामशहा अल्लाउद्दीन अहमद दुसरा यास पाठविल्या होत्या. अल्लाउद्दीन खिलजीने देवगिरीच्या हिंदू राजा रामदेवराय यांच्या आठ वर्षाची सुंदर कन्या जेठाईशी जबरदस्तीने लग्न केले. तसेच खिलजींचे गुजरातचा राजा करणसिंहांचा पराभव करून त्यांची राणी कमलादेवी बरोबर लग्न केले. शम शमशुद्दीनने काश्मीरचा राजा आनंददेवाचा खून करून त्यांच्या कल कवलदेवी राणीशी लग्न केले. या उदाहरणावरून हिंदू स्त्रियांना मध्ययुगात किती किंमत असेल याची कल्पना येते. शत्रुपक्षाकडून मिळविलेल्या स्त्रियांना कसे वागविले जात असे याचा अंदाज जरी केला तरी अंगावर शहारे येतात. सत्ताधीश बदलले पण स्त्रियांसंबंधीच्या दृष्टिकोनात बदल झाला नाही. अगदी खरं आहे, अगदी खरं आहे हे. युद्धात पकडलेल्या स्त्रियांना जनानखान्या व्यतिरिक्त दुसरी जागाच नव्हती. सुलतानशाही जरी संपली तरी सुलतानशाही सुलतानकालीन नीती मोगल काळात चालूच होती. वाटेल त्या विवाहित स्त्रीला पळवून आणावी, तिच्या नवऱ्यास ठार मारून तिच्याशी जबरदस्तीने लग्न लावावे असे दुराचार पदोपदी आढळतात. स्त्री जातीची योग्यता पशुतुल्य होती. डॉक्टर ईश्वरी प्रसाद यांच्या मते युवराज असताना जहांगीर नूरजहा जहानवर पूर्णपणे अशक्त होता. त्यामुळे नूरजहानचा पती शेरे अफगाण याचा वध जहांगीरने घडवून आणला व नूरजहाँ प्राप्त केली होती. शहाजहाने मुमताजला असेच मिळविले होते. औरंगजेबाने तर आपला वडील बंधू दारा दारा यास ठार मारून त्याची बेगम उदयपूरची आपल्या जनानखान्यात टाकली होती. एखाद्या गावाशेजारी लष्कराची छावणी पडली की गावात वाऱ्यासारखी बातमी पसरून लोक हवालदिल होत असत. आपल्या तरण्या ताठ्या लेकी सुना लपवून ठेवल्या जात असत. काही जण घरात घरदारे सोडून जंगलामध्ये अब्रू वाचवण्यासाठी पळून जात असत. अत्यंत भयानक चित्र सुलतानाच्या मोहिमेच्या काळात दिसून येते. अगदी एखाद्या फट फाटक्या सैनिकाने सरळ गावात शिरून सर्व सर्वाक्षम एखाद्या तरुणीला उचलून घेऊन जावे, त्यास प्रतिकार करण्याची कोणाची हिंमत होत नसे. अशा मोहिमेतील एखादा सरदार कधी कधी गावच्या प्रमुखाकडे विशिष्ट स्त्रीची स्पष्ट मागणीही करीत असे. गावकरी ही नाखुशीने पण सर्व संमतीने एका स्त्रीच्या अब्रूचा बळी देऊन गावातील इतर सर्व स्त्रियांची इज्जत वाज वाचवीत असत. हे चित्र किती भीषण होते. स्वामी विवेकानंद एका प्रवचनात म्हणाले होते, तुम्ही माणसं लावून घेणार नसाल तर मी सांगू इच्छितो की बरीचशी मानवजात पशुहून निराळी नसते. अगदी खरं आहे. स्वामी विवेकानंदजींनी हे जे सांगितलं ना की बरीच बरीचशी मानवजात ही पशुहून कमी नव्हे, आत्ताचं जे चाललंय ना त्याच्याहून अगदी लक्षात येतं हो, ही पशुहून कमी नाहीये. वाद विचारांचा आहे, वैचारिक आहे, तो विचारांनी मिटवा. परंतु तुम्ही जर इतक्या खालच्या थराला जात असेल, मलाच नाही तर आता दलित बांधवांना सुद्धा, ओबीसी मधल्या ओबीसी वाल्यांना सुद्धा किती गलिच्छ भाषेमध्ये हिनवल्या जातं, किती घाण भाषेमध्ये संबोधल्या जातं. मी तर थांबून मला एक उदाहरण आज सांगा. या सुलतान काळातील अमानुष प्रकार पाहून म्हणावेसे वाटते, जंगली श्वानापेक्षाही माणूस भयंकर प्राणी आहे. लुसाका येथील प्राणी संग्रहालयामध्ये एका पिंजऱ्याच्या बाहेर फलक लावलेला होता, जगातील एक भयंकर प्राणी. या पिंजऱ्यात कोणतीही श्वापद ठेवलेले नव्हते, फक्त आरसा लावलेला होता. हा लुसाका येथील प्राणी संग्रहालयामध्ये एका पिंजऱ्याबाहेर फलक लावलेला होता, लुसाका लुसाका येथील, की जगातील सौर सर्वात जगातील एक भयंक महाभयंकर प्राणी, या पिंजऱ्यात कोणतेही श्वापद ठेवलेले नव्हते, फक्त एक आरसा होता. म्हणजे त्या पिंजऱ्यामध्ये फक्त एक आरसा ठेवला होता आणि त्याच्यावर एक पाटी लावलेली होती की जगातील सगळ्यात भयानक प्राणी. म्हणजे स्वतःलाच बघा, माणूस हा जगातील सर्वात भयानक प्राणी आहे आणि हे मान्य करावं लागेल. फक्त पाहणाऱ्यालाच पाहणारा पाहणाऱ्यालाच चेहरा दिसेल असा आरसा ठेवलेला होता. तो चेहरा भयंकर प्राणी म्हणून मानव मानवाचाच मानला जावा असा त्या पाठीमागचा हेतू होता.
सुलतान काळापासून चालत आलेल्या स्त्रीविषयक दृष्टिकोन मोगल काळातील फारसा बदललेला दिसत नाही. प्रसिद्ध प्रवासी मनुची निकोलाय म्हणतो, मोगली महाकालात सर्वांची सेवा करण्यासाठी विभिन्न जातीच्या दोन हजार स्त्रिया आहेत. तर काही जणांचे असे म्हणणे आहे की मोघल सम्राटांच्या जनानखान्यात पाच हजार पर्यंत स्त्रिया होत्या आणि त्यासाठी स्वतंत्र विभाग कार्यरत असे. शिवपूर्व काळात राज्यकर्ते हे प्रजेचे रक्षक असण्याऐवजी सरळ सरळ भक्षकच असत. शिवपूर्व काळामध्ये बरं का, हा जे आत्ता अनुभवायला भेटतं. शिवपूर्व काळ कसा असेल हे आत्ता संविधान असून सुद्धा अनुभवायला भेटतं. विचार करा, जर संविधान नसतं आणि तेच संविधान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना ज्या वेळेला विचारण्यात आलं होतं ना की तुम्ही संविधानाचं लिखाण केलं त्यावेळेला तुमच्या समोर कोण होतं, संविधानाची रचना केली त्यावेळेला तुमच्या डोळ्यासमोर कोण होतं, त्यावेळेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं होतं एका पत्रकाराला एका मुलाखतीमध्ये की ज्या वेळेला मी संविधानाची रचना करत होतो ना त्यावेळेला माझ्या समोर शिवछत्रपतींचं हिंदवी स्वराज्य होतं आणि ती ही स्त्रीनीती आहे. नक्कीच म्हणून त्यांना फार सोपं गेलंय संविधान लिहायला आणि संविधानाची रचना करायला, हे मान्यच करावं लागेल. तेव्हा न्याय कोणाकडे मागायचा, कारण ज्यांच्याकडे न्याय मागायचा तेच अब्रूचे दरोडेखोर होते आणि अशा अधिकाऱ्यांना सहकारही सरकारही मान मरा मराबत आणि पदव्या बहाल करीत असे. एखादा जहागीरदार मनसबदार आपल्या प्रजेत जेवढी दहशत निर्माण करील तेवढी निर्दयतेने निष्पापांची कत्तल घडवून आणील आणि जेवढ्या स्त्रिया आपल्या जनानखान्यात डांबून ठेवील तेवढा तो बडा अधिकारी, कार्यक्षम अधिकारी म्हणून बादशाही दरबारात गणला जात असे. अशा प्रकारे अमानवी चुकीचे मोजमाप अधिकाऱ्यांच्या कार्याला लावल्यामुळे सर्वसामान्य माणूस तर भरडून निघत असे, पण लेकी सुनांच्या अब्रूची हमी राहिली नव्हती. गोविंद पानसरे लिहितात की शिवपूर्व काळात स्त्रियांच्या अब्रूला काहीही किंमत नव्हती. अशा पार्श्वभूमीवर शिवरायांचा स्त्रीविषयक दृष्टिकोन अतिशय उद्दत्त होता. त्या काळाच्या मानाने छत्रपती शिवाजी महाराजांचा स्त्रीविषयक दृष्टिकोन फार प्रगत होता. त्यांचे स्त्रीविषयक कार्य क्रांतिकारक अस असेच होते. शिवरायांनी अफजल खानाला ठार कसे केले, शाहिस्ते खानाची बोटे कशी तोडली, आग्र्याहून सुटका कशी केली वगैरे प्रसंग काही कमी महत्त्वाचे आहेत असे नाही, पण त्यापेक्षाही स्त्रीविषयक धोरण, धर्मनिरपेक्ष धर्मनिरपेक्षता, हिंदवी स्वराज्याचे विचार, स्वकीयांचे राज्य हे तो स्त्रींचे राज्य, शेतीविषयक धोरण, सामाजिक पुरोगामित्व, भ्रष्टाचारमुक्त शासन, चरित्र संपन्न नैतिक अधिष्ठान असणारे प्रशासन, अष्टप्रधान मंडळ म्हणजेच सत्तेचे विक्रे सत्तेचे विकेंद्रीकरण जे आज लोकशाहीमध्ये प्रशासनास अनुकरणीय आहे ते सांगणे गरजेचे आहे असे आम्हास वाटते. सर्व धर्मांना समानतेची वागणूक देणारा राजा शिवाजी आधुनिक भारताच्या इतिहासात हा पहिला राज्यकर्ता होय. धर्म जातपात न पाहता कार्यक्षम माणसांची राजे अधिकारी म्हणून नेमणूक करीत असत. सिद्धी इब्राहिम, दर्या साग सारंग, दौलता खान, नूर खान बेग, मदारी मेहतर, मिर्झा हैदर, काजी हैदर, रुस्तमेजमान यासारख्या हजारो मुस्लिम बांधवांनी हिंदवी स्वराज्य उभे केले. त्या करण्या ते करण्याकरता आपले योगदान दिले. तसेच जीवा महाले, संभाजी कावजी, संभाजी करकरे, सुर्जी काटके, येसाजी कंक, कोंडाजी कंक, कृष्णाजी गायकवाड, शिवा काशीद, तानाजी इंगळे, विसाजी मुर मुरंबक आणि बहिर्जी नाईक यासारख्या हजारो हरिजन व गिरी गिरिजन बहुजन समाजातील गोरगरीब बांधवांनी आपल्या छातीचा गडकोट करून शिवरायांच्या गडकोटांचे संरक्षण केले. यांनी प्रसंगी बलिदान सुद्धा दिले. तसेच दादोजी कोंडदेव, निराजी रावजी मानकोजी सबनीस, कवींद्र परमानंद, बाजीप्रभू देशपांडे, फुलाजी देशपांडे, मुरारबाजी देशपांडे, मोरोपंत पिंगळे यांच्यासारख्या ब्राह्मणांनी सुद्धा हिंदवी स्वराज्याचे सुराज्य करण्याचा प्रयत्न केला. या प्रसंगी यांनी सुद्धा बलिदान देण्यास हयगय केली नाही. म्हणून शिवरायांचे राज्य कोणत्याही एका जाती मातीचे नव्हते, तर ते सर्व धर्मा धर्मियांचे होते. छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदू धर्माचे रक्षण केले हे जितके सत्य आहे तितकेच त्यांनी अन्य धर्मियांचा छळ केला नाही हेही सत्य आहे. शिवरायांनी विजापूर आणि दिल्ली यांच्या विरोधात जे जो लढा दिला तो हिंदू आणि मुस्लिम यांच्यातील लढा नव्हता, तर जुलमी प्रशासनाच्या विरोधात स्वकीयांचा परकीयांमधील लढा होता. शिवरायांच्या समकालीन प्रशासन परकीय होते. विजापूरचे प्रशासक तुर्कस्तान मधील होते, तर दिल्लीची गादी मंगोलियन वंशाची परकीय होती. स्वकीय मुस्लिम शिवरायांचे एकनिष्ठ सहकारी होते, अनुयायी होते. पारतंत्र्याच्या चारशे पन्नास वर्षाचा इतिहास शिवछत्रपती शिवाजी महाराजांनी अवघ्या पंचवीस वर्षाच्या काळात पुसून टाकला. त्यांनी स्थापन केलेल्या स्वराज्यात शिवराज्य असे न म्हणता स्वराज्य असे म्हटले आहे. हे राज्य व्हावे तो हे राज्य व्हावे हे तो स्त्रींची इच्छा असे संबोधिले संबोधित केले. तर हा होता या शिवछत्रपतींची स्त्रीनीती या पुस्तकातील, हे पुस्तक जे लिहिलेलं आहे ते रयतेचे सेवक प्राध्यापक डॉक्टर शिवाजीराव चव्हाण यांनी हे पुस्तक लिहिलेले आहे. या पुस्तकाचे लेखक ते आहे आणि मला असं वाटतं प्रत्येक घरामध्ये हे पुस्तक असायला हवं. खरं सांगते मी, हे भेटत नाहीये, परंतु प्रत्येक घरामध्ये याची प्रत असायला हवी, फार गरजेचे आहे हे पुस्तक. आज तेवीस मिनिट त्रेचाळीस सेकंद झालेत मी लाईव्ह आहे. कालचा धडा फार मोठा होता आणि मी हे पूर्ण पुस्तक तुमच्यासमोर वाचून दाखवणार आहे दररोज लाईव्हला. त्याचं कारण माझे शिवछत्रपती कसे होते आणि त्यांची स्त्रीनीती कशी होती हे <clears throat> हा पुस्तक दाखवा कोणतं आहे. नक्कीच हे पुस्तक आहे छत्रपतींची स्त्रीनीती, म्हणजे त्यांच्या काळामध्ये स्त्रियांचा कसा आदर केला जायचा हे या पुस्तकामध्ये अगदी जसंच्या तसं मांडलेलं आहे आणि खूप छान आहे की काय माझ्या आणि या लेखकाने आवर्जून हे सांगितलेलं आहे की शिवरायांचं हिंदवी स्वराज्य किंवा शिवरायांची जी स्वराज्याची पद्धत होती किंवा जे काय त्यांच्या स्वराज्यामध्ये घडत होतं किंवा ते इतके लोकप्रिय का झाले, तर त्यांची जे स्त्रीविषयक धोरण आहे ना ते फार छान होते. त्यांचे स्त्रीविषयक धोरण हे मला असं वाटतं आत्ताच्या राज्यकर्त्यांनी अंमलात आणायला हवं. स्त्रियांची कशी ते त्यांची अब्रू कशी वाचवत असत, त्यांना कशी सुरक्षा देत असत, मग ती शत्रूची का स्त्री असेना. हे इतकं सुंदर पुस्तक आहे, मी कितीतरी वेळा वाचलेलं आहे, मला फार आवडतं, फार आवडतं हे पुस्तक. आणि खूप खंत वाटते की का बरं नाही. खूप मी म्हणत नाहीये खूप सारं तुम्ही या पुस्तकातलं घ्या, परंतु मला असं वाटतं थोडे जरी विचार तुम्ही यातले घेतलेत ना तर सक्सेस व्हाल अगदीच. आणि नक्कीच मी हे पुस्तक लवकरच जरांगेला सुद्धा पोस्टाने पाठवणार आहे नक्कीच, <laughs> जेणेकरून थोडाफार प्रकाश त्याच्या डोक्यामध्ये पडेल. आणि नक्कीच मी बऱ्याच प्रत त्याला पाठवणार आहे पोस्टाने, की तो त्याच्या कार्यकर्त्यांना पण देईल ह्या प्रत, नक्कीच देईल. मला असं वाटतं हा जो एक धडा आहे स्त्री शिवरायांचे स्त्रीविषयक धोरण, हा मी वाचतेच, टाइम जास्त नाही झाला, पाच मिनिटं लागेल फक्त, लहान आहे हा धडा, खूप छान आहे. शिवरायांचे स्त्रीविषयक धोरण. छत्रपती शिवाजी महाराज परस्त्रीला माते समान मानत, शत्रूंच्या स्त्रियांचाही सन्मान करीत. हा उदात्त नैतिक विचार बाळगणारा शिवपूर्व काळात शिवरायांच्या समकालीनात तसेच शिवरायांच्या उत्तर काळात भारतात तसेच जगात कोणीही राज्यकर्ता दिसून येत नाही. त्यामुळे छत्रपती शिवाजी महाराज जगातील जागतिक पुरुषांमध्ये महापुरुषांमध्ये गणले जातात. त्यांनी स्वकीय स्त्रियांना संरक्षण दिलेच दिले, परंतु परकीय सर्व जाती धर्माच्या स्त्रियांनाही संरक्षण दिले. परकीय मुस्लिम स्त्री शिवरायांच्या राज्यातून जात असताना म्हणत असे. हे किती महत्वाचं आहे ना, मी वारंवार हे वाक्य वाचून तुम्हाला माझ्या लाईव्हमध्ये बोलून दाखवत असते. पुन्हा एकदा वाचते. परकीय मुस्लिम स्त्री स्त्रियां शिवरायांच्या राज्यातून जात असताना म्हणत असे, हे शिवरायांचे राज्य आहे, माझ्या केसालाही इथे धक्का लागणार नाही, असा त्या मुस्लिम स्त्रिया सरंजामशाहीमध्ये आत्मविश्वास होता, असे लेखन छत्रपती शिवाजी महाराजांचा विरोधक. बघा, हे लेखन कोणी केलेलं आहे, याचा इतिहासामध्ये याची नोंद कोणी केलेली आहे की मुस्लिमांच्या स्त्रिया सुद्धा म्हणत होत्या की हे शिवरायांचे राज्य आहे, इथे माझ्या केसालाही धक्का लागणार नाही. हे कुणी लिहिलेलं आहे इतिहासामध्ये? तर छत्रपती शिवाजी महाराजांचा विरोधक मुस्लिम इतिहासकार खाफी खान म्हण करतो, म्हणजे त्या खाफी खानाने लिखाण केलेलं आहे. तर रजा घेते, उद्या पुन्हा भेटू. गुड नाईट, शुभरात्री, श्री स्वामी समर्थ. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंदू राष्ट्र.